लग्न झालं तर मोबाईल दिला की नाही तुला पहिले? कधी येते तू घरी? मला वाटते लग्न कधी लागल, तू केव्हा येशील, माझा जीव क्या करू आहे.
कुछ कुछ होता है क्या करूँ हाय, कुछ कुछ होता है तुम पास आए यूं
किती प्रेम करते बाई. आता तुम्हा सर्व महिलांना अनुभव आहेत. एक मिनिट मोबाईल नाही सोडत, दहा मिनिटानं पंधरा मिनिटानं हॅलो हॅलो. आता मायबापाला वाटते बोलू द्या, पण लग्नाच्या अगोदर जास्त जवळ ज्याचं आकर्षण होते त्याचं घर्षण व्हायला नको, संघर्ष निर्माण होते आणि मग लग्न तुटतात. माझ्या अकोटात लग्न तुटलं, ते बोलता बोलता म्हणे का ग तुझ्या हाताला तर जखम आहे, माझं ऑपरेशन झालं तर म्हणे झालं ऑपरेशन म्हटलं लग्न तुटलं. हे तुम्ही पाहून घ्या ना. आता तुम्हाला एक दोन लेकरं झाले, तुम्ही अनुभवी या. पहिल्यासारखं प्रेम करते का मालक? पहिले लग्न होता बरोबर चार पाच फोन येत, आता एकच फोन करते. आणि तुम्ही दादा फोन करता, हॅलो सारा सारा दिन तुम काम करोगे.
तुम काम करोगे, प्यार कब करोगे, रात को तुम आराम करोगे, प्यार कब करोगे, प्यार कब करोगे, सारा सारा दिन तुम काम करोगे.
अरे पत्नीवर प्रेम करायचं आहे तर तुकाराम महाराज जिजाबाई, बेटा जोडी कशी?
ऐका
तुकोबा रायान जिजाबाई. तुमच्या जोडा असा पाहिजे मरेपर्यंत पत्नीले धोका देऊ नका. काही लोकांजवळ हरामाचा पैसा वाढला की जुनी बायको बरी नाही दिसत, मग नवीन फेसबुक पाहते कजरा रे
गजरा रे गजरा रे तेरे कारे कारे नैना, तेरे नैना तेरे नैना तेरे कारे कारे नैना, गजरा रे गजरा रे तेरे कारे कारे नैना.
मेरे नाही ना मेरे. तुम्ही म्हणाल याचा बाई सारखा आवाज आहे तर ह्याची काही पोझिशन खरी नसल. हा हा टोल नाक्यावरचा नाही बरोबर आहे विद्यार्थ्यांनो. तीन लेकराचा बाप आहे गजानन आणि गुरुवारी झाला म्हणून तर
तूच गजानन तूच साई,
जुन्या काळी नावं कसे राहे, शुक्रवारी झाला की संतोषी माता पोरगी, आपण संतोषी मा.
अपनी संतोषी मा
सोमवारी झाला की गौरी हरा दीनाना महादेव.
दीनानाथा तुझे पाय, रुसू नको.
हो माझ्या देवा.
आता सोमवार आणि मंगळवार नाही, आपल्या हातात आहे लेकरू कोण्या तारीखले पैदा करायचं. माई पोरगी पैदा, माई नात पैदा झाली ना, मा पोरानं मा सुनीनं ठरवलं कोण्या तारीखले जन्मात आणायचं. दोन ऑक्टोबरले पोरगी जन्मात आणायची म्हणे. पोरगी नाही, पोरग हो की पोरगी, कारण पहिली मुलगी आहे माझ्या मुलाले. माझा मुलगा डॉक्टर आहे, माझी सून लेक्चरर आहे, खाऊन पिऊन ओके पोझिशन. मी आपला दिवस निघाला की परदेशी, बायको गेली, पुरा वनवास. दररोज कीर्तन पंक्ता. आज पानशे पाटलाकडे आहे ना पंगत, तुमच्याकडे आहे ना? ओके. महाराज लोकांचं बाहेरच चानस राहते, फक्त कोरोनातच आमच्यावर लय वनवास आला होता, कीर्तनच बंद होते, नाही तर आमच्या तब्येता ओके आहेत. महाराज कोणताही महाराज पा क्विंटल दीड क्विंटलच्या खाली कोणतंच जनावर येत नाही. महाराज म्हणजे बापूजी बापूजी गम गम, आणि तुम्ही काम करणारे इल्लू इल्लू,
इल्लू इलू इल्लू इलू इल्लू इलू माय हुलू फुलू हुलू फुलू इल्लू इलू
बाप हुल्लू पुल्लू, आणि दोघांच्या पोटी वन्य राच पिल्लू.
हुलू फुलू इल्लू इलू पिल्लू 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 का मतलब I love you.
बस झालं, दोन वर एंड कर. I love you I love you बोंबलू नको बाबू. सांगायचा मतलब माझं कीर्तन आहे ग्रामगीतेवर. तुकडोजी महाराजांना ओवी लिहिली, संसारी असावे ब्रह्मचारी राहू नका. किती लफडे आहेत ना, आता मी नाव नाही घेत. महाराज लोक जेलमध्ये आहेत. माझ्या गजानन बाबाला किती वर्ष झाली बाबा, ज्याला तरुणी म्हातारीचं अंतर कळलं नाही. गजानन बाबाची निघा माय माऊली की योग्याचे ते योगी बसले, म्हणून त्यांचा प्रगट दिन
योगाचे ते योगी बसले माझ्या अंतर्यामी गजानन स्वामी गजानन स्वामी.
वीस फरवरी अवघ जीवन त्यागाचं. आणि गजानन महाराजाचे चालक लोक सुद्धा पूरग्रस्ताले मदत गजानन बाबाची, पूरग्रस्ताले जेवण दिलं.
दादा
हॅलो हॅलो,
आवाज वाढवा म्हणजे
लय कमी करून टाक किंचित. हा,
खंजेरासाठी पाहिजे तुम्हाला.
याच्यात म्हणजे गौतमी पाटलाची ढोलक ऐकणार तो ऐकू काय गौतमी पाटील? थांब.
चालू ठेव. ऍक्शन नंबर एक.
हिच्या उठाला लागली कोला.
तू कोणी आजच्या दिवस म्हणू नको. आपण भीमा कोरेगावले येऊ ना, ते हे कोरेगाव भीमा आहे, आपण तिथं येऊ तर मग हे म्हणजो. तू कायचा काही म्हणत काय? बरं, याचा आवाजच तसा आहे, काय करावं? आणि हे तुम्हाला बसवायसाठी मला नाटकं करावं लागतं, नाही तर कीर्तनात बसतच नाही. कीर्तन सुरू केलं, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी,
म्हाताऱ्या माय बापाला कीर्तनात पाठवा, आपण घरी राहू दोघे.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी,
दहा दहा मिनिटात बाल्याची माय घरी.
जय जय राम कृष्ण हरी,
बाल्याची माय घरी गेली की दहा मिनिटात बाल्याचा बाप घरी,
जय जय राम कृष्ण हरी.
आणि कोणीच नाही राहत. आज माझं भाग्य आहे ते बघ किती मंडळी आहे. जे बाहेर गाऊन नवरा बायको आले ते या.
एका जोडप्यानं उभे राहा.
एका जोडप्यानं, म्हणजे इच्छे नाही, जे बाहेरच्या दुसऱ्या नगरातून पती पत्नी आपल्या पत्नीले कीर्तन ऐकायला आणलं त्यांनी उभं राहा एका जोडप्यानं.
हा, राहा लवकर.
हाय कोणी शेजारीनले आणलं त्यांना नका राहू, शेजारीनले तर कोणी आणते, आपल्याला धर्मपत्नी.
हा, त्या राहिल्या.
बाई तू उभी राह, बरोबर तो मालक येतेच. आजा तुझी को पुकार.
पुकारे मेरे मीत रे, मेरे मीत रे, ओ मेरे मितवा.
या ताई, अरे या बाईच्या मालकानं या,
इथे येऊ द्या कडे.
या बाईच्या मालकानं या, या बाईचा चेहरा पा
आजा तुझको पुकारे मेरे गीत रे, मेरे गीत रे, ओ मेरे मितवा, ओ मेरे मीत रे, आजा तुझको पुकारे मेरे गीत.
बेटा. ओ भाऊ, हे बाय आले बाई. ए बेटा, दोनच लेकर आहेत, एक त्याच्या जोड एक तुझ्या जोड.
हा हा, माईक दे पवन.
याले हेच आहेत ना बाई मालक, तुले पाहता बरोबर चटकन उभे राहिले.
ताई माईक द्या.
फुलोसा चेहरा.
तेरा तेरा कलियों की मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है.
या जावाई.
रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है.
मग असा अंदाज आहे, एवढ्या कठीणाईतून जिंदगी काटली तुम्ही आणि हा जोडीदारही मोठा मेहनती भेटला तुम्हाला, बरोबर?
ताई माईक वर घ्या,
अत्यंत दारिद्र्यातलं कुटुंब तुमचं, पण आता खाऊन पिऊन एवढे मजेत आहे आणि हे माई लेकही चांगली भेटली, तुमचं भाग्य.
माईक द्या त्यांच्याकडे. हा,
काय आडनाव तुमचे, कोण्या कंपनीचं बियाणं?
माईक
माईक बाई सांग ना नवऱ्याला माईक धरत नाही बघ.
साईनाथ.
माईक जवळ बोला ना.
अ कुलटी सारखा धरा ना.
हा,
हा
कोळी कोळी कोळी.
कोळी, महादेव कोळी, आमच्या विदर्भातल्या काय नांदेड.
हम्म हम्म नांदेड.
नांदेड. हा,
आता कार्यक्रम आहेत तिकडे. मी बरेचशा गावात, तुमचं तर लक्ष असेल ना, मला पाहिलं काय अगोदर?
आहे. पाहिलं ना.
कोण्या गावले?
सोनारी सोनारी.
सोनारी, ते तुकडोजी महाराजचं गाव, भोकरच्या बाजूनं.
हा. हरायला नायगाव.
आणि ह्या ताई कोण्या गावच्या?
नाही,
नायगाव. म्हणजे पहिलं काही ओळख होती की हिचे मायबाप आले ते तुमच्या भेटीले? कंपनीत असल्याच्यानं माझ्या लेकीचं जमलं. चांगलं आहे, असाच आनंदात राहा आणि निर्व्यसनी राहा मरेपर्यंत. तसे तुम्ही निर्व्यसनीच आहात, पण एखाद्या वक्ती काही काही होऊन जाते, पण सांभाळून घेत जा. धन्यवाद देतो. आपल्याला निर्व्यसनी राहिलो. मारवाडी पाहिला का कोणता दारू पिऊन रोडवर? आपलं बियाणं सुचत नाही, थोडीशी टाकली की याच्या मायलेने त्याच्या मा अबे कोणा कोणाच्या मायलेने तर येडच होईन ना चोटच्या. म्हणून गजानन बाबा बुद्ध विहार सर्व सेमच आहे ना. बुद्ध विहारात जा, मुसलमानानं मस्जिद मध्ये जा, किंवा हिंदून गजानन बाबा जोड जा, सारखंच आहे ना. धन्यवाद. तुम्हाला शंभर रुपये दे रे बाबूले.
हो,
कोण्या नगरातून आले तुम्ही? माईक माईक
माईकच्या जवळ
नांदेड.
नाही नाही, आज
नाही नाही, आज इथं कुठं राहत?
सर सनसवाडी सनसवाडी.
सनसवाडीहून आला. बर, मोटरसायकल आले, दिवसभर ड्युटी केली नाही बेटा.
हो.
तू काय करतो? तूही साईड बिझनेस,
माईक द्या त्यांच्याकडे, माईक द्या.
तूही दोघंही कमवून राहिले. चला चांगला आहे. नवऱ्याला हातभार आहे बाईचा, बाईले हातभार मालकाचा, म्हणूनच संसार सुखाचा होते. धन्यवाद. साडी हे शंभर दे.
पहिले हाराचं काही करायला लागतं का?
नाही, हार तर कराच लागते.
हा, द्या,
हे पती पत्नीचा जोड गजानन बाबाच्या कृपेनं. हा ताईचा एका हातात लेकरू ठेवा, एका हातात हार टाका.
टाका. आणि तिकडे पहा दादा, तिकडे पहा, दोघे जण कॅमेऱ्याच्या पुढे.
हो, इकडे पाहणं जरा, इकडे दिसताना आपण गरीब लोक काय दिसलो नाही पाहिजे.
हा हा, टाका टाळ्या
हा क्या बात बाई, तूही दे, हात सफा करून घे.
द्या. हा गुच्छ आहे,
काय करणार,
द्या टाळ्या.
एखादी शाल दे रे. हो महा, मी पाटील साहेबाले विनंती करतो, होऊ द्या तुमच्याच हातानं प्लाट तुमचा, घर तुमच्या जागेत.
होऊ दे. घे
पाहिजे ते काढ रे.
या भाऊचा सत्कार. गाठ नका बांधू, पहिले पक्की बांधेल आहे.
हा
तुमच्या बाईले बोलवा ना. ओ पाटील साहेब, पाटलीन बाईले बोलवा ना.
टा टाळ्या टाळ्या. हा
पाटलीन बाईले आवाज द्या ना. आल्या नाहीत काय? बर ठीक आहे.
हा नाही एक मिनिट.
हे घे साडीबाई. बाई माई लेक आहे ना तू. हा, आणि हे देणारा मी आहो, पण हे सर्व गजानन बाबाच्या कंपनीचीच कृपा आहे.
हा हे घे.
हे घे, घे रे मा.
हे हा हे कोणतं घेता? हा दोन पैकी काय घेतलं चुकवा.
बापावर गेला की मम्मीवर घे रे.
घे लवकर, तुम्ही नका बोलू.
तुम्ही बोलू नका.
घे लवकर बाबू, घे काय पाहिजे.
घे रे.
टाळ्या.
दोघाही वर गेला. कांदा मुळा भाजी
भाजी कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी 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 अवघी विठाई.
अवघी विठाई माझी. बोल गजानन महाराज की
कांदा मुळा भाजी
असाच सुखाचा संसार पती पत्नी न करा.
अवघी विठाई माझी माझी.
नवरा बायको भांडण होईल तर माझी तुम्हाला प्रार्थना आहे. बाई तू ये, तुले प्रश्न विचारतो. ये मा, ये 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 ना. पुस्तक पुस्तक अहो ये ना.
ये अरे ये लवकर,
तुझं काय नाव बाळा? दुधाचा मारा कमी पडला काय व? हा,
भूमिका.
भूमिका.
थोडा आवाज वाढा.
त्रिकोण कुठं आहे बाई? भूमिका. दुसऱ्या बहीणचं नाव?
बोल
भाऊ आहे की बहीण आहे?
भाऊ.
भाऊ.
काय नाव
कार्तिक.
आहे? कार्तिक.
आषाढी कार्तिकी भक्त जन येती, पंढरीच्या वाडा म्हणती संत गोळा होती.
संत गोळा होती पंढ.
तुका पंढरीच्या वाडा म्हणती संत गोळा होती.
किती गोड पोरगी आहे. वा बाळा.
तुका म्हणे नाम घेता, तुका म्हणे नाम घेता, भक्त होती दंग.
तुका म्हणे नाम घेता नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल रंग रंग.
या नगराचं नावही गोड आहे, ज्ञानराज नगर, कोरेगाव भीमा.
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
मग शिवाय.